एका इसमासह तीन विधी संघर्षित बालकांकडून प्राणघातक शस्त्र जप्त करण्यामध्ये गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाला यश आलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडून नाशिक शहरामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर आणि हत्यार बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार त्यांनी मार्गदर्शन देखील केलं होतं. त्यानुसार दिनांक 22 जुलै 2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकातील पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चार इसम हे एका काळ्या रंगाच्या बॅगमध्ये धारदार कोयते घेऊन यशवंत कॉलनी रेणुका गॅरेजसमोर मॉडेल कॉलनी कॉलेज रोड येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगन साबरे, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार राजेश राठोड, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी आणि चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट यांनी सापळा रचून यशवंत कॉलनी रेणुका गॅरेजसमोर मॉडेल कॉलनी कॉलेज रोड येथे शिताफीनं या इस्मांना ताब्यात घेतलंय. यामध्ये राहुल गौतम वाघमारे, वयवर्ष 18, राहणार बुद्धविहार, अमन किराणा दुकाना शेजारी, संत कबीरनगर, भोसला मिलिटरी स्कूलच्या मागे आणि तीन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2000 रुपये किमतीचे चार धारदार कोयते हस्तगत करण्यात आले. त्यांच्याविरुद्ध गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.